माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी फलटण येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व शरद पवार माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या होम ग्राउंड फलटण येथे आयोजित या सभेस प्रचंड गर्दी झाल्याचं दिसून आलं यावेळी व्यासपीठावर रघुनाथ राजे निंबाळकर यांच्यासहित फलटण तालुक्यातील महाविकास आघाडीचे विविध प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते यावेळी बोलताना पहा काय म्हणाले त्याच्यावेळी सह्याद्री भाऊ आला आणि हा महाराष्ट्राचा सह्याद्री कधीच दिल्लीच्या तक्त्यासमोर झुकला नाही ते हा सयादीचे पुत्र माननीय शरदचंद्रजी चंद्रजी पवार साहेबांसाठी जोरदार हा तुमचा ग्रंथाया आता भरा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी अनेक पैसे समाजाच्यासाठी खचा केल्या आणि लोकांना साथ दिली हे विजयसाहेब माहिती आजचा त्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले रघुनाथ राहण्या सगळ्यांचे उमेदवार भूमिके खाती व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि फार उठ्या संख्येने अनेक तास या ठिकाणी वसले आपण सगळे बंद मी फंक्शनला अनेक आलो असेल कधी कार्यक्रमाच्यासाठी असेल रामराजेंच्या बरोबर असेल याशिवाय राजकीय कामाच्यासाठी सुद्धा आलं असेल निवडणुकीच्यासाठी आलं असेल या फंक्शनचा अनेक वर्षाचा अनुभव माझ्या माझ्यासारख्याला आहे तर आज पहिल्यांदा रघुनाथराजांचं भाषण ऐकायच्या नंतर मला धक्का वाटला की हे साईबाईंचं ऐतिहासिक होत्याने आणि स्वातंत्र्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये समजावा यासाठी ज्यांनी प्रयत्नाची फरक असता श्वास चालेल केले त्या मानजीराव नाईक निवारकरांचं हे पर्यटन त्याचा एक आदर आणि आस्था आम्हा लोकांच्या मनामध्ये होती इथून सहा आठ किलोमीटर होलं तर फलटणचे हद्द संपते आणि फलटणचे हद्द संपल्यानंतर बारामतीची हद्द होते त्या बारामतीमध्ये गेली छप्पन वर्ष मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कधी परिषदेमध्ये कधी लोकसभेमध्ये कधी राजेमध्ये तिथल्या लोकांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला जनतेने दिली आणि शेजारी जे काही चालू आहे ते लोकांच्या भरण्याची सोडवणूक करण्याच्यासाठी रामराजे असोत नंतर संजय राजे असोत यांचा अखंड प्रयत्न आहे ही स्थिती आम्हाला थाऊक होती तर आज जगुनाथराजेंचं भाषण ऐकायच्या नंतर फलटन आणि फैदेसर आणि या सगळ्यामध्ये आणि फैदेसातले अनेक लोक तुमच्या संकटाचा सामना करत आहेत हे या ठिकाणी स्पष्ट झाले सत्ता येते पण ती लोकांच्यासाठी वापरायची असते सत्ता येते जमिनी पाय ठेवून त्या सत्तेकडं बघायचं असतं त्याची भूमिक्सता ही करायची असते आणि सत्ता एकदा डोक्यात शिजली किंवा ते पायसुद्धा जागेवर राहते आणि डोक्यात शिजलेली सत्ता चुकीचा रस्ता एकदा दाखवल्याच्यानंतर सत्य वसवणारा जो घटक आहे सामान्य नागरिक आहे तो सहन करतो पण त्याच्यात सहन करण्याला मर्यादा असतात आणि ज्या दिवशी ज्या दिवशी त्या मर्यादेचं उल्लंघन होतं त्यावेळेला ज्यांच्या डोक्यात सत्ता शिजली आहे त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम लोकशाहीमध्ये हा सामान्य माणूस करतो आणि त्यामुळं जे काही दुसरं या ठिकाणी मांडलं गेलं त्याची नोंद आपण घेऊया आणि योग्य दृष्टीनं लोकांची सुटका कशी येईल या यासाठी आपण काळजी घेऊया अनेक दृष्टीनं हा परिसर महाराष्ट्राचा एक महत्त्वाचा परिसर या भागामध्ये कर्तांधी आणि साखर कारखान्याने उभी केली पाण्याच्या क्षेत्रामध्ये अनेक कामं केली आणि जे काही योगदान दिलं गेलं ते निवडणुक शेवीत नसतं मी स्वतः शाळेत आणि कॉलेजमध्ये शिकत असताना माझे वडील हे सरकारी संस्थेच्या संचालक मंडळावर असतात हा जो वायगावचा कारखाना आहे तो झाला नव्हता तेव्हा होती संसदेचा कारखाना आहे तोही त्या काळात झाले नव्हता पण ही सवय कारखानदारी उभी करण्याच्यासाठी बारावसी वाघाची जी गणेश शेतकरी समाजाची नेतृत्व करणारी मंडळी होती त्याच्या ध्वजविंदी होते दादासाहेब सिंहकर होते साहेबराव दासक होते माणिकरावदासक होते निंबाळकर होते जगताप होते अनेकांची नावं घेतली ही नावं यासाठी मी सांगतो आहे की या त्या काळच्या पिढीच्या या लोकांच्या एक नेहमी चर्चा असायची की निवड उसाची शेती करून चालणार नाही कारखानदारी आणि कारखानदारी उभी करायची असेल तर महाराज साहेबांचा आशीर्वाद पाहिजे आणि त्यासाठी आमचे सगळे ज्येष्ठ वजीधारी न येत असत सा, महाराज साहेबांना भेटत असत त्यांचा सा, सल्ला घेत असत त्यांची मदत घेत असत आणि त्यांच्या मार्गदर्शनानं आशीर्वादाने ती कारखानदारी फलिकाच्या बाजूला उभी राहील आणि हे इतरांच्यासाठी काम करणार हे फंठन पंचनकर पंठन संस्थान आणि चित्र नेतृत्व विधायक कामाचा आदर्श म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टीकडे बघत असतो आणि त्याच पंचवी आज काहीतरी वेगळं चित्र दिसतं त्या सत्तेचा गैरवापर होतोय हे सत्य या ठिकाणी राजेंच्या भाषण ऐकल्यानंतर हे झाली मी तुम्हाला एवढंच सांगतो त्याचा असो असं नसतो लोकांना यातना द्यायचं काम कुणीही करत असेल आणि ते कोणत्याही फडाव करत असतील तर अशा योग्य प्रकारचं मार्गदर्शन ऐकत असेल तर आणि ऐकत नसतील तर योग्य प्रकारचा धडा हा शिकवण्याची वेळ आता आलेली आहे रे मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही फलकन एकटे नाही यात या कामात आम्ही वारावती कर तुमच्या फातीशी अखंड भरण जाऊन चित्र आपण करून घे तुम्ही चिंताच करू नका विकासाची कामं असेचं काम असेल अन्य सत्तेचा गैरवाफर होतो असं काही शिक्षा असेल या सगळ्या कामाला आम्हा लोकांची मदत ही तुमच्यासाठी आहे गेले काही वर्ष आपण सगळेजण एकत्र काम करतो माझ्याकडे कर राज्याची जबाबदारी आहे राज्याचं नेतृत्व करण्याची संधी आहे राज्याचा कारभार सगळ्यांना घेऊन चालवण्याच्या संबंधीची जबाबदारी आणि मला आनंद आहे की त्या काळामध्ये आजूबाजूच्या सरकारांची मदत घेणं याची आवश्यकता होती आणि सोलाखूर गेलं तर विजयदाचं सहकार्य होतं माझ्या मंत्रिमंडळात तेही होते सातारा म्हणल्याच्या नंतर रामराजेंची साथ होती आणि रामराजांचं वैशिष्ट्य होतं फचा सखोल अभ्यास करायचा आणि त्याच्यातून त्या प्रश्नाची सोडवणूक कशी होईल यासाठी खबरदारी घ्यायची हे काम त्याने अखंडपणाने केलं तो पाहण्याचा प्रश्न असेल शासन चालवण्याच्या संदर्भात असतो नवीन काही उपक्रम हातामध्ये घ्यायचे असतील या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या हो हिताची जपणूक करण्यासाठी रामराजे असो संजय राजे असो या सगळ्यांनी सार्थ त्यांनी प्रयत्न केले त्यामुळं या भागाचा चेहरा बदलण्याच्या संबंधीची स्थिती आज या ठिकाणी झालेली आहे आज काही वेगळ्या गोष्टीच्या संबंधी बोलावं असं मला वाटत नाही निवडणुका आल्या लोकशाहीमध्ये निवडणुका येत असतात

या ठिकाणी आपण राज्य चालवण्याच्यासाठी सवन वाहन असावी एक वेगळं चित्र तयार करण्याची काळजी घेतो वेगवेगळ्या भागाचं वे वे लोकांना एकत्रित करा आणि त्यांचं सहाय्य करून त्यांच्या सामुदायिक शक्तीने भागाचा सा, जिल्ह्याचा राज्याचा चेहरा कसा बदलता येईल यामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातलेलं आहे देशाचे प्रधानमंत्री आज सातारा जिल्ह्यात येऊन गेले मी चौकशी करत होतो कर्डला आले अपेक्षा अशी होती की कर्णला गेल्याच्या नंतर महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी केलं आणि स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आयुष्याचा उमेदवार काळ ज्यांनी केला देशाचं नेतृत्व करायची संधी मिळाल्यानंतर मग देशाचं संरक्षण असो देशाचं गृह खातं असो देशाचं अर्थ खातं असो देशाचं खातं असो या सगळ्या ठिकाणी आपलं कर्तृत्व दाखवायचं काम या महान नेत्यांनी केलं अपेक्षा होती की देशाचे प्रधानमंत्री करारला गेल्याच्या नंतर एक तर समाधीचं दर्शन घेतील किंवा कमीत कमी प्रचंड देशाच्यासाठी ज्यांनी योगदान दिलं त्यांचा आदरितचा उल्लेख केली करतील पण या दोन्ही गोष्टी घडल्या नाही राज्य हे लोकांच्यासाठी चालवायचं आणि ते कशा पद्धतीनं चालवायचं याचा विचार नेतृत्वाने करायचा असतो आणि तो या ठिकाणी केला गेला नाही यशवंतरावजींचं नाव घेतलं नाही यशंतची अप्रतिष्ठा होत नाही पण अशा महामानवाच्याच दुर्लक्ष जी व्यक्ती करते त्याच्यासंबंधीची चर्चा ही अनुकूल होऊ शकत नाही आणि म्हणून आज या देशामध्ये या राज्यामध्ये एक वेगळे राज्य करते आले एक काळ असा होता की नेतृत्व कुठल्याही भाषाचं असो त्यांचा सन्मान आज ज्यांच्या हातात सत्ता आहे ते सन्मानाची गोष्ट सोडत पण शासनाची सोडवणूक करण्याच्यासाठी सत्ता वापरायची असते याचंही स्मरण त्यांना पडलेलं नाही आणि त्यामुळं साहजिकच आपल्याला वर्ष निकाल घ्यावा लागेल तो काय निकाल असू लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धती टिकेल तिचं संरक्षण येईल याचा फायद्यांदा लक्ष घालावं लागतं आज या देशामध्ये संसदीय लोकशाही पद्धती ही टिकेल का नाही याची क्षमता आहे आणि त्यावेळी काही कारण आहेत निवडणुका ह्या होणं गरजेचं असतं मी तेवढा प्रश्न विचारतो त्या ज्यांची आता शक्ता आहे त्यांनी तुमच्याकडं पंचायतीच्या निवडणुका झाल्या पंचायत समितीच्या झाल्यात जिल्हा परिषदेच्या झाल्यात तर कशाचा झाल्या लोकशाही म्हणजे काय लोकशाही म्हणजे लोकांना कालबाजी संस्थांच्या संस्थेनंतर त्यांना त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार नाही दोन दोन वर्ष निवडणुकाच होत नाहीत लोकांचा निर्णय घ्यायचा अधिकार हाच त्यांना गाजवसा येत नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की हळूहळू आपण वेगळ्या रस्त्यावर जायला आज जिल्हा तालुका फात्यांच्या निवडणुका थांबल्या आणखीन काही दिवसांनी देशाच्या निवडणुका थांबवते आणि त्याचा परिणाम सवन देशाच्या संविधानावर संविधान दिलं कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेच्या मार्फत संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या मार्फत सवन देशाच्या लोकांचे मूलभूत अधिकार आज त्या ठिकाणी जतन केले आज चिंता ही आहे की घटना बाबासाहेबांनी दिली आणि ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे ते भाजप त्यांचे सरकारी त्यांच्या मनात दुसरा विचार आहे त्याची काही कारणं आहेत त्याची उदाहरण आहे मी सांगू शकतो कर्नाटकामध्ये हे नावाचे एक खासदार वनसे होते भाजपचे त्यांनी जाहीर स्टेटमेंट केलं की या देशामध्ये सगळे अधिकार हे मोदी साहेबांच्या हातात येणं गरजेचं आहे तर मोदीसाहेबांना साहेबांना या देशाची घट्ट बदण्याची शक्ती देणं आणि त्यासाठी जो त्यांना अधिकार द्या हे सांगते कोण भाजपचे खासदार शक्ती कशासाठी ते घटना बदलायला घटना कुणी दिली आंबेडकरांनी दिली आणि ती घटना बदल्याच्या आंबेडकरची त्यांचे दुसऱ्या ठरकाचे उत्तर प्रदेशचे त्यांचं नाव लाल त्यांनी जाहीर विश्लेषण केलं की सत्ता ही फोल्फणानं मोदींच्या हातामध्ये दे आणि ती दिल्याच्या नंतर ते देशाची घटना बदलू शकतील त्याची आवश्यकता आहे ज्योतिविवाचा एक भगिनी आहे आणि त्यांनी स्टेटमेंट हेच केलं की मोदी साहेबांना शक्तिवान करायची गरज आहे आणि ते केल्याच्या नंतर ते घटनासुद्धा बदलू शकशील तो अधिकार मोदी साहेबांना द्यायचा आहे याचा अर्थ काय याचा अर्थ ही लोकशाहीने दिलेली घटना वर्गाच्या संबंधीचा दृष्ट आज या भाजपच्या नेतृत्वाच्या मनात आहे आणि त्या दृष्टीने त्यांची भाव्य आज चाललेली दिसतात माझी तुम्हाला आणि सव्वीन देशाच्या जनतेला अंतर्धनापासून विनंती काय वाटेल ते आम्ही किंमत देऊ पण देशाच्या घटनेला आम्ही हात सहून देशाची देशा घटना आम्ही गबर नाही बाबासाहेबांनी दिलेला विचार हा आम्ही कधी सोडणार नाही आणि एखाबद्दल आम्ही शिच वाचव फो स्वातंत्र्याच्या नंतर पंचण स्टेट राज्य हे समन निकर कुत्र्यांच्या हातामध्ये होतं मनोजवांच्या हातामध्ये होतं स्वातंत्र्य मिळालं त्यांनी काय फावलं टाकली त्यांनी सामान्य लोकांचा अधिकार महत्त्वाचा आहे हा दृष्टिकोन मान्य केला आणि आपल्या संस्थांचं साधन संपत्ती संस्थांचा अधिकार हा सगळा सरकारला देऊन त्यातला स्वतःचा विचार कधी केला नाही आणि हा इतिहास या फंटनचा इतिहास आहे आणि म्हणून हा इतिहास नदेशवर ठेवून आज लोकशाहीवर संविधानावर गदा आणण्याचं काम जे करू पाहतात त्यांच्या संदर्भात वेळ प्रसंगी जाग दिसून त्यांची जागा दाखवण्याचं काम हे तुम्हाला मला करावं लागेल त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आणि त्यासाठीच आपण या ठिकाणी मुद्दाम या तरुण तरुणग्रस्तांना धैर्यला निवडणुकीच्या रूपानं उभं केलेलं आहे माझी खात्री आहे तुम्ही मावठ्या मतांनी त्यांना विजय करा त्यांचा एक विजय इतरांना प्रेरणा देईन आणि इतरांना सुद्धा प्रेरणा मिळाल्यानंतर या सगळ्यांची सामूहिक शक्ती ही संसदेमध्ये गेली तर या देशाच्या घटनेला कुणी हा सहणार नाही एवढी ताकद या सगळ्या आहे त्यांना प्रोत्साहन करा लोक असं म्हणतात की तरुण आहे अनुभव आहे पुढं काय होईल मी नियोजन सांगितलं तर मी पार्लमेंटमध्ये आहे अजूनही माझा काय धैर्यशील वही त्यांच्या संघाचा कुठलाही प्रश्न असतो त्या प्रश्नाची सोडवणी करण्याच्यासाठी त्यांना काही अडचण येत असेल आणि त्यांना आधार होत असेल तर मी त्या दिडीमध्ये त्या फादरमध्ये त्यांच्या पाठीशी त्यांच्या कुटुंबाचा घटक म्हणून कायम राहील आणि त्यांच्यामार्फत जे काही तुमची सेवा करण्याची त्यांचे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नाला आधार देईन एवढाच विश्वास आज या ठिकाणी देतो आणि माझं भाषण चालू होतो शिंदे भेटले नाहीत असं कधी घडलं नाही दुर्दैवानं ते आज आपल्यामध्ये नाहीत पण त्यांचा श्वास चालू असे म्हणे त्यांनी नेहमीच आम्हा लोकांचा आमच्या पक्षाचा सहकार्याचा हिताचा विचार करू जीवनामध्ये अशा विचाराचा सहकार्य मिळणं हे भाग्य होतं दुर्दैवानं त्या दाखव्यामध्ये नाही आहेत पण त्यांचं स्मरण आम्हा लोकांना कायमचं राहील